Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपातून पुण्यतिथी साजरी, समाजासाठी अनुकरणीय उदाहरण. पन्हाळा तालुक्यातील बच्चे सावर्डे गावात स्वर्गीय बळवंत दत्तू मोरे गुरुजी यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून एक आदर्श उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन त्यांचे सुपुत्र सूरज बळवंत मोरे यांनी केले. या प्रसंगी विद्यामंदिर सावर्डे प्राथमिक शाळेतील सहावीतील विद्यार्थिनी कुमारी श्रद्धा सचिन यादव हिचा विशेष सत्कार करण्यात आला. तिने 35 किलो वजनी कुस्ती गटात तालुकास्तरीय स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्रता मिळवली आहे. तिच्या या यशाबद्दल सूरज मोरे यांच्या हस्ते तिला गौरविण्यात आले. पुण्यतिथी आणि वाढदिवस यासाठी मोठ्या खर्चाच्या कार्यक्रमाऐवजी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणे ही काळाची गरज आहे. शिक्षणाला चालना देणे हेच खरे समाजसेवेचे कार्य आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच बाळासाहेब पाटील होते. प्रमुख पाहुणे म्हणून police Patil Sagar Yadav, doctor Anil Sawant, doctor Manohar More आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष महेश बच्चे उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक Dattatray Asgaonkar sir, Ransingh sir, Gorde sir, Patil sir, Mali madam, Jagdale madam, Devkar madam, Bachche madam, Suraj More, doctor Shrikant More, Archana Patil madam, पत्रकार सुनील पाटील, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन गोरड सर यांनी केले, तर मुख्याध्यापक दत्तात्रय आसगावकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमातून समाजासाठी एक प्रेरणादायी उदाहरण निर्माण झाले आहे. News channel.
ते कसं नसतंय ते.
तिला टेक्निक आहे.
सायलीला टेक्निक आहे हा माहिती. टेक्निक माहिती आहे सायलीला पूर्ण.
वरची ताकद वर इकडे
पण सांगू नको जाऊ की, मी सांगतो.
टेक्निकल पॉईंट नंतर पॉईंट पॉईंट
हम्म.
नाही.
पाय देत नाही काय झालं.
हम्म. हम्म.
Diet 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 काम करते. Stamina stamina diet.
हम्म.
असावा म्हणून ही माझी इच्छा असते. तर ज्या शाळेमध्ये माझे बंधू कैलासवासी बळवंतराव मोरे हे तिथं अध्यापनाचं काम त्यांनी केलं. तर.
यांनी जो मराठी शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्याचा जो निर्णय घेतला, त्या निर्णयाबद्दल मी त्याचं अतिशय मनापासून अभिनंदन असं व्यक्त करतो. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी जे साहित्य पुरवठा केलेला आहे किंवा जे साहित्य दिलेलं आहे, अशाच प्रकारे आमच्या गावात थोडंसं.
अमित,
पोलीस पाटील आधी घ्या.
या शाळेचे मुख्याध्यापक, पोलीस पाटील, हे सगळे कसे आमच्यापेक्षा लहान आहेत, त्यामुळं म्हणजे असं लक्ष देत नाहीत. पहिली नावं जी आहेत ती लक्ष देतात.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.